होणेसारखा असला कुठं माणूस असतो ही प्रक्रिया आहे मग आम्ही समजा नाही भरले बा दोघा ती गाणी तर मग द्या टाकून मधी ही रीत सरे कुठलं सुटलं आटोक करा आठ पेंट आहे का आम्ही सन्मान करतो मग तुम्ही कसा वागणार का काय म्हणते सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सुद्धा काढा ते का बाळ बघा चालून देत नाही ते मनासारखा का कारभार हा तेच महाराष्ट्रात सुरू केलं का देवेंद्र फडणवीसनी कोर्ट चालवून <itiesapplet> द्यायना गोरगरीबाला चालवून द्या ना कोणाला मधी घेतो मराठीत लोक संप येतो हो का ते विनोद तावडेंना तसंच ता केलं ते अशोक चव्हाणला तसंच केलं ते अजित पवारला तसंच केलं एकनाथ शिंदेसाहेबाला तसंच केलं कितीतरी ते कुठे ग्रुप आहे त्याला तसंच केलं ते निलंगेकर हे त्याला तसंच केलं ते आयुष्याचं आहे त्याला तसंच करतो ते राणा आहे तस त्याला आताच करतो छत्रपती घराण्याला ना म्हणतो तुमची प्रॉपर्टी मोजून काढीन असे किती नारायण राणे साहेबाला म्हणतो तुला असं करीन कितीक जणांना सांगायचं रे एकनाथ खडसेला तसं कितीक दाखवायचे रे कितीक दाखवायचे धमकून आणलेलं तो अरे काय सरकार चालित आणि काय तूच खरा हुकुमशाह असा तुला ना, तु जर ना तु तो जर नाही ना मान काय तू नाही बारगाड मोडं तर तिथून पुढं हो तुला ना वस्तात मीच आहे फक्त तुला मीच आहे तू कितीक मस्ती तुम्हाला आता याच्यात गाठायचं ठरवलं आहे ना ह्याच्यात अरे काय चालवता राव तुम्ही काय नाही चालवी तुम्हाला कळत सुद्धा नाही तुम्ही भाजपच्या मराठ्याला अडचणीत आणायला तुम्ही राष्ट्रवादीच्या मराठ्याला अडचणीत आणायला लागला तुम्ही शिवसेनेच्या मराठ्याला अडचणीत आणायला लागलात तुम्ही ते विठ्ठल सहकारी कारखान्याचा कोणतरी येते अभिजित पाटील का का त्याला एके रात्रीत उडील थोरातला तुम्हीच उडील विखेंना तुम्हीच उडील किती लोक दाखवावं होतो तुम्हाला कटाला यायला लागला मला लोक सांगू सांगू इतका बधीर डोके चालवणारा माणूस असा ते आणि दिशमुखाचं तसंच केलं तुम्ही जातं ना तुम्ही पातं ना तुम्ही कोणाला धोसूनच आत घ्यायला लागलात हां काय तुमचं हे कोणतं सत्ता चालवायला लागलात तुम्ही ला म्हणजे मराठ्यांचे मोठमोठ्याले घराने संपवायचे मराठे आऊट करायचे आणि तुम्हाला मोठं व्हायचं हां हो कित्येक तरी पुण्यातले असे घराने ते बळच ओढलेत ते काकडे इथं बरेचसे मला वाटतं मोठाली घराने ती अशीच ओळडी दादागिरीने थोरात अशीच ओळली कित्येक तरी ते थोरात येत मोहिते ते बी असेच ओढले कामानधामाचं हां नगरची कंपनी ओढली अशी संभाजीनगरचं असंच हां ते भावनागुवळीचं तसंच म्हणजे हे दादागिरीनंच आहे ना सगळं हां ते लातूर नांदेडचं तसंच हिंगोलीचं हेच तुम्ही मला जिल्हा दाखवा राह का माणूस आहे का ते बीडच्या भाजपाच्या नेत्याचा तसा दिदरा करून ठेवला हां त्यांच्याच बापाने वाढलेला असून त्यांनाच फार पायाखाली चिरलं होतं हां आता ह्या मराठ्याच्या एकमेकाला विरोध का ना पण त्यामुळं तरी त्यांचं वनस फिटलाय अ मी सत्यच बोलत असतो का अभी नाही पटत त्यांच्या जातीला मराठ्यांच्या ओढाताडीमुळं का होय ना थोडक्यात आज त्यांचे पुन्हा योग आले नाही येणे त्यांनाच संपील होतं ज्याच्या बाप्पानं भाजप वाढीलं त्यालाच संपलं होतं यानी त्या देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या ओढाताडीमुळं व्हायना त्यांचा दहा वर्षाचा वनस तरी मिटला असू द्या काय व्हायचं लागू द्या आमचं त्यांचं लागायचं लागू द्या पण सत्य येते हाई इकडून मराठ्यांचा त्यांचे खोटे का आरोप आहे ना मराठ्या असं केलं तसं केलं म्हणून ते तरी घेतलं हे हे डाव काय खेळतो रावा फडणीसी असलं इतकं इतकी नीचपणानं सत्ता आणून काय सुख मिळणार आहे बरं तुमच्या कुटुंबाला बी फडणवीस साहेब इतके नीचपणानं वागू आणि माझ्या हे सांग वागायलाच हां काय ते काय केस केली ते तुकडे पाडून द्यावा आमचा तर भरायचा संबंधच नाही ते पैसे मी जाहीर सांगतो मी भरिता नाही माझ्याजवळ भाराली एक रुपये बिन मी जेलला तयार जायला तयार माझ्या एक कृपा नाहीत माझ्याजवळ फक्त घर आहे माझ्या नावावर त्या मी मीडियाच्या माध्यमातून जाहीर सांगतो आणि मीडियाच्या बांधवांना विनंती माझं आजचं सगळं दाखवा हा माझ्याजवळ घर आहे त्या कोण आहे ते नाटकावाला त्याला म्हणा चल ये तुला घर लिहून देतो माया वाटेल मी नाही देऊ शकत माझे पैसेच नाहीत मी घरसुद्धा लिहून नाही देऊ शकत तुला कारण मग हा त्याच्यात हिस्साच नाही तरी बी चल छत्रपतीसाठी आणि छत्रपतीचं त्या नाटकाचं बदनामी होऊ नये म्हणून मी माझ्या नावावर एक प्लॉट आहे की जेवढ्या हजाराचा लाखाचा असं तो तो था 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 था। मा मा तो ते उद्या सकाळी मी तो लिहून देतो घे आणि तो हे पोरं चांगले कर माझ्या पोराचं वाटळ होऊन ते कोण नाटकाला आहे मग पण हे असलं मला गुतागुतीचं काम करू नका माझव प्लॉट हे मी उद्या सकाळी लिहून द्यायला तयार मी कोणत्या एका माझ्या मराठ्याच्या बांधवाला सांगतो उद्या सकाळी कोणीतरी या मला पैसे द्या मी तुमच्या नावावर तो प्लॉट देतो लिहून मी तिकडे गायनं राहायला जातो माझ्या कुटुंबाला उद्या सांगतो आपलं गायरनात राहायला चला आणि त्या नाटकावाल्याला ते पैसे नेऊन द्या काय आहे देवेंद्र फडणवीस मूर्खासारखं वागायला लागलात राहतो मी माझा संबंधसहून सुद्धा विनाकारण मी चांगलं काम करायला लागलो समाजाचं फक्त एवढं झालं बा मा नाव फक्त मोठं झाल्यामुळं ती केस सुरू केली का तुम्ही मला जेरी सांगायला आणि काय बदनामी मी बरं त्याच्यात हा मी जर डाके टाकले असते बलत्कार खुणं केली असते तर मग ठीक होतं बा मग बदनाम त्यात काय बदनामी मी छत्रपतीचं नाटक दाखल आणि त्याचं तोटा तो तो आला आता आला का डोक्यात दगड झाल तू मग सांस्कृतिक मंत्रालय कशाला असतं नुसते अमित शहाचे मोठमोठ्याचे धर्माधिकारी साहेबांसारखे मोठमोठ्याले कार्यक्रम घ्यायचे पाच पंच लोक त्यात मारायचे ते मारा पैसे भरायला भरा का फक्त हां सांस्कृतिक मंत्रालय छत्रपतींचा कार्यक्रमात तोटा आल्यावर भरायला नाही का मंत्रालय तेल नाही जमत का तेवढं काय जे चार दोन लाख असते ते भरायला अडचण आहे मोठी सांस्कृतिक मंत्रालय असतं कशाला सांस्कृतिक मंत्रालयाने आता कोणाकोणाचे पैसे भरले आता पण तेच बघतो मी बी आता दोन मागचं मला काढाच लागणार आहे ते आता सांस्कृतिक मंत्रालय मराठ्यासाठी नाही छत्रपतींच्या नाटकासाठी नाही तर कशासाठी जर एखादं समाजाचे पोरं आणि पोरं होतं हो त्या टायमाला काही ज्ञान नव्हतं फक्त म्हणले घ्यायला पाहिजे म्हणून घेतलं हां वेळेस उद्धव ठाकरे साहेबांचा मला वाटतं तो नेता आहे त्यांनी फुनगे लिहून दिले असणार आहे आमच्या मागं हो नाटक तेच आहे ना त्यांनी फुनगे लिहून दिले उद्धव ठाकरे साहेब बी म्हणले का कर त्याला दिस सुटू कलो जरांगीच्या मागं होऊ शकतं म्हणजे मला काय म्हणायचं आता की कोर्टानं सन्मानानं आम्ही जर कोर्टाचा सन्मान करतो न्यायदेवतेचं पालन करतो तर न्यायदेवतेचं हेच काम आहे एकदा जामीन घेऊन आला आहे ना आता त्यांना सगळ्यांना बोलवणे किंवा ती केस चालवणे पन्नास पन्नास वर्षी केस चालते तो आमची लईत पटकून आली याच्यावर जसं का हजार करोड रुपये आमच्याकडं लईत पटकून आली लगेच बॉर्ड पळत ती लई ती आमची केस पंधरा रुपयेच एका